तळेरान कोकाटवाडी.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची? यावेळेस कोण आमदार पाहिजे?
देवराम लांडे हा हा.
लांडे साहेबच का पाहिजे? लांडे साहेब का पाहिजे?
का पाहिजे आमचा आदिवासीचा नेते.
तालुक्यात हवा कोणाची?
देवराम शेठ लांडे.
यावेळेस कोण आमदार व्हायला पाहिजे?
देवराम शेठ लांडे व्हायला पाहिजे.
माननीय कृष्णराव मुंडे साहेब यांच्यानंतर आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही तरी माननीय देवराम शेठ लांडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांना आता तिकीट मिळावं असं आम्ही पवार साहेबांना विनंती करणार आहे. जरी आम्हाला तिकीट मिळालं नाही तरी आम्ही समाजाच्या सर्व अ, समाजातून माननीय देवराम शेठ संपूर्ण समाजाच्या वतीने आणि अ, ग्रामस्थांच्या वतीने वर्गणी काढून त्यांना संपूर्ण पाठिंबा जाहीर करू आणि त्यांना या पंचवार्षिकमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही निवडून आणणारच. आम्ही सर्व समाजाच्या वतीने आणि गावाच्या वतीने वर्गणी जमा करणार आणि त्यांना जरी पैसे नसले तरी त्यांना आम्ही स्वतःच्या कष्टाने मिळवलेले पैसे त्यांना वर्गणीद्वारे जमा करून त्यांना निवडून आणू. एकूण बारा वाड्या आणि तेरावं गाव, प्रत्येक घरामध्ये जरी आम्ही शंभर शंभर रुपये जरी वर्गणी जमा केली तरी आमची दोन लाख रुपये वर्गणी जमा होते. आणि आम्ही तसेच तसेच आम्ही जे वर्गणीदार आहेत त्यांच्याकडून जास्तीत जास्त वर्गणी जमा करून कमीत कमी पाच लाखाचा निधी हा देवराम शेठ लांडे यांना निवडून आणण्यासाठी देऊ.
कोण आमदार व्हायला पाहिजे?
आमदार देवराम लांडे साहेब.
तसं नाही काही अं, पण आमच्या मनातला आमदार आहे का अं, देवर आमच्या आदिवासी मधला देवर लांडे साहेब आहे बाई.
लांडे साहेब पहिल्यापासून गेल्या पाच ते दहा वर्षापासून जेव्हापासून जिल्हा परिषद अध्यक्ष झाले तेव्हापासून आदिवासींचा मसिया म्हणून फक्त लांडे साहेब आहेत. तिकडे बकरं मरू नाही तर काही मरू नाही तर कुणी येऊ, लांडे साहेबांशिवाय कोणी हजर होत नाही. पश्चिम भागातला जो सगळा आदिवासी आहे तर त्याच्यातल्या प्रत्येक बारा वाड्या मिळून आणि तेरावं गाव आम्ही सर्वजण असं ठरवलं आहे की शंभर शंभर रुपये प्रत्येक घरातून एक वर्गणी काढून पाच लाख रुपये जमा करून तो आम्ही निधी जमा करणार आहे लांडे साहेबांसाठी. कमी तळेरान गावातून आम्ही पाच लाख रुपयाचा निधी जमा करून देणार आहे या निवडणुकीसाठी. लांडे साहेबच आमदार होणार यावर्षी.
आमच्या प्रत्येक हाकेसाठी फक्त लांडे साहेब धावून येतो. आमच्या कोणतीही अडचण येऊ द्या, प्रथम त्यांचंच आगमन होतं.
तुमचं ठरलंय का लांडे साहेबच आमदार व्हायला पाहिजे?
हो, आमचं ठरलंय. आदिवासी पट्ट्यात पूर्ण पट्टा, पश्चिम पट्टा लांडे साहेबांच्या मागच उभा राहील, ठामपणे उभा राहील.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची? यावेळेस कोण आमदार व्हायला पाहिजे?
देवराम साहेब.
लांडे साहेब का का व्हायला पाहिजे आमदार यावेळेस?
गरिबांची मदत करतात, वेळेला धावून येतात ते.
लांडे साहेब का व्हायला पाहिजे? तुमचं का
लांडे साहेब आमच्या गोरगरिबांचे काय वर येत.
देवराम लांडे साहेब. लांडे साहेबच का पाहिजे आमदार? लांडे साहेबांची कामं आहेत का तुमच्या भागामध्ये?
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची यावेळेस कोण आमदार पाहिजे
देवराम शेठ लांडे साहेब.
दादा नमस्ते जुन्नर तालुक्यात हवा कोणाची यावेळेस कोण आमदार पाहिजे
आम्हाला यावर्षी आदिवासी वादळ देवराम लांडे साहेबच पाहिजे.
देवराम दादांचीच हवा आहे.
अं, यावेळेस कोण आमदार व्हायला पाहिजे
तेच व्हायला पाहिजे देवराम. कधी पण वेळेला धावून येतात. कुठले संकट असू द्या.
देवराम साहेबांचे.
नमस्ते तुमचं नाव काय
अ, दिलीप कारबळ
गाव कोणते आहे तुमचं जुन्नर तालुक्यात हवा कोणाची आता
तळेरान अ, देवराम दादांचीच आहे.
एकच वादा आदिवासी वादळ साहेबांचा देवराम दादांचा.
नमस्कार माझं नाव हौशीराम बारकू कोकाटे मी फॉरेस्ट ऑफिसर होतो
गाव कोणते आहे तुमचं जुन्नर तालुक्यात हवा कोणाची यावेळेस कोण आमदार व्हायला पाहिजे
अं, तळेरान अं, आमचे आदिवासी वादळ म्हणून आदिवासी नेता अं, देवरामजी लांडे अं, माजी अध्यक्ष अं, यांचा आवाज आहे आणि आदिवासी समाज हा आमचा जवळजवळ अं, जुन्नर तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्के आदिवासी समाज आहे आणि त्यांच्या मागं पूर्ण आदिवासी समाज हा आहे. तर पक्ष आहेत ते त्यांना तिकीट देतात, परंतु त्यांची जी श्रद्धा आहे ती अ, शरद पवार अ, यांच्यावर त्यांची श्रद्धा आहे आणि त्यांना त्यांच्याकडून तिकीट मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि जरी तिकीट नाही मिळालं तर ते स्वतः अपक्ष राहून स्वतः ते निवडून येऊ शकतात, असा म्हणजे आमचा एक आदिवासी भागामधील किंवा समाज त्यांच्या पाठीमागं आहे. अशा मिटिंग वगैरे घेतलेल्या आहेत, त्यांच्या सभा वगैरे झालेल्या आहेत आणि त्यांना प्र- भरपूर शंभर टक्के प्रतिसाद आहे, तर ते येऊ शकतात. आम्ही आदिवासी समाज किंवा त्यांचे जे अ, संबंधित आहेत ते आम्ही सगळे वर्गणी करून किंवा आमच्या काही पद्धतीनं आम्ही त्यांना अपक्ष जरी उभे राहिले तरी त्यांना आम्ही निवडून आणू शकतो. आदिवासी समाज आणि आदिवासीचा नेता असावा, आमचा आमदार असावा, असं आमच्या स- संपूर्ण स- अ, समाजाचं अ, मत आहे.
तुमचं यावेळेस ठरलंय का लांडे साहेबांनाच मत आमदार कराय?
माझं एकट्याचं नाही पूर्ण तालुक्याचं ठरलेलं आहे तालुक्यातले जे आदिवासी समाज आहे पूर्ण त्या लोकांचं सगळ्यांचं ठरलेलं आहे अशा मिटिंगी झालेल्या आहेत बैठकी झालेल्या आहेत आणि समाजाची पूर्ण समाजामध्ये त्यांचा तसं हे आहे.